डॉल्बीवाल्या बोलावं माझ्या डीजेला, डॉल्बीवाल्या बोलावं माझ्या डीजेला.
हॅलो गाईज, कसे आहात? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आजचा ब्लॉग जरा वेगळाच असेल. ऋषी भावाचा कॉल आला आहे, तर बघूया आज कुठं काय बोलतोय जायचं. डीजेची ऑर्डर आहे वाटतं, बघूया जाऊन त्याला विचारूया कुठं काय ऑर्डर आहे ते, आणि जाऊ डायरेक्ट त्या स्पॉटवरती गेल्यावर तुम्हाला भेटू. ऋषी कुठं रे ऑर्डर आहे? अरे हा बघा आपला भाव, हा बघा आपला भाव प्लेअर घेऊन आता आला आहे. ते आता घेऊया आणि मग डायरेक्ट सावर्ड्यात जाऊन तुम्हाला भेटू, कारण आता हे सर्व वस्तू घेतल्यावरती काय मोबाईल धरायला जमणार नाही. चला तिकडे गेल्यावर डायरेक्ट परशुरामला आलो आहे आणि थोडंसं डी जेचं काय वस्तू घ्यायच्या होत्या, प्लेअर वगैरे ते घेतलं आहे. आणि भावांनो व्ह्यू बघा, एक नंबर आहे. हे बघा एकदम झकास. अजून तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा कसं वाटतंय. आणि आपला खाली हायवे, मुंबई गोवा हायवे, हा बघा सर्व चिपळूण वगैरे दिसतोय. आणि खाली ती वाशिष्ठी नदी आहे बघा. चला हॅलो भावानो, हे बघा दोन तासांनी ह्या स्पॉटवरती पोचलेला आहे सावर्ड्यात. आणि आमची फाटून एकदम हातात आले, मागचा भाग सर्व सून पडलाय आमचा. काय बोलायचं, चला तुम्हाला डायरेक्ट दाखवतो आता डीजे आपला भाव कसा काय वाजवतोय. तर चला बाय बाय. साऊंड टेस्टिंग करताय आपला भाव, हे बघा डीजे ऋषी. हॅलो भावना, आता जेवायचा टाइम झालाय आणि आम्ही आता जेवायला चाललोय. हा बघा आपला भाव, बघूया आता काय आहे जेवायला. हॅलो भावना, आता आमचं जेवण वगैरे झालंय. ऋषी भाव बोलला ना वांगा पावट्याची भाजी तीच होती, जनता भाजी. हा बघा, चला आता भाव आपला ऑपरेटिंग करेल, तुम्हाला दाखवतो कसा काय डीजे वाजवतो. चला भेटू नंतर.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. गणाची जाळी गणबाई मोगरा, गणाची जाळी हळदी कुंकू या देवीच्या मोरी, हळदी कुंकू या बाबाच्या मोरी, हळदी कुंकू या देवीच्या मोरी. सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा पंचाशी सुपली सोन्याची, सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी देवान सुपली घडविली.
भावांनो हळद वगैरे झाली, आता भावाची ऑपरेटिंग झाली आणि आम्ही चालतोय हळद घरी. मशीन वगैरे काढत आहे क्लिअर. हे बघा वाजवलं कसा मस्त ना, एक नंबर ना. नेक्स्ट ऑर्डर आम्हालाच ना. ओके आपली एक नंबर ना.
एक नंबर बोलवतो या परत.
ओके नंबर सर्व सेटअप वगैरे गुंडाळत आहेत. घरी जायची सर्व तयारी चालली आहे भावांची. भावाने डीजे कसा वाजवला आणि तो कमेंट्समध्ये सांगा सर्वांनी. सर्वांनी कमेंट्स फटाफट करा. आणि कोणाला ऑर्डर
मला नाही वाजवता येत.
आणि कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा भावाला. चला नंबर टाकतो भावाचा, कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट नंबर टाकून ठेव.
हळद वगैरे शो सर्व घेतो. तुम्हाला कोणता शो काय करायचं ते सांगा, त्याप्रमाणे तुम्हाला अरेंजमेंट करून देईल. येताना आमची एवढी कंडिशन बेकार झाली होती ना, मागचा भाग आहे ना सून पडला होता एकदम. हा बघा, ह्याला काय एवढा फरक पडला नाही, पण माझी कंडिशन माझी कंडिशन बेकार जाताना सर्व सून होणार आहे.
आता जात आता जाताना सगळा सून होणार.
माझी माझी कंडिशन एकदम बेकार झाली, नाद नाही. तर नेक्स्ट ऑर्डरला याच्यासोबत येतोय की नाही काय माहिती, पण आपला भाव आहे ना, यायला लागेल कधीतरी. चला बाय बाय. हॅलो भावानो, आपली ऑर्डर वगैरे आता मारून झाले, इथे हळद वगैरे सर्व झाले आणि आम्ही आता घरी जायची सर्व तयारी करतोय. ऋषीभाऊ प्लेअर वगैरे आता करेल, सर्व घेईल, मग आम्ही निघू घरी जायला. आणि तुम्हाला भेटू आम्ही डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आमचा ब्लॉग कसा काय वाटतोय तो तुम्ही सांगा. चला आतासाठी बाय.